नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेची जी काही पदभरती निघालेली होती विद्यार्थी मित्रांनो, तर त्याची परीक्षेची तारीख जी आहे ती घोषित झालेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याची परीक्षेची तारीख कधी असणार आहेत. तर बघा, याची जी नोटिफिकेशन आहे विद्यार्थी मित्रांनो, ते परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वेबसाईटवर आलेली आहे. तर बघा, इथे बघा, तुमची जी परीक्षा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ती अठरा फेब्रुवारी रोजी होणार आहेत. अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जे विद्यार्थी मित्रांनो तुमची परीक्षा होणार आहेत. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे काही हॉल तिकीट असणार आहेत ते हॉल तिकीट तुमच्या परीक्षेच्या सात ते दहा दिवस आधी जे आहेत ते तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध होतील. आणि हॉल तिकीटची जी लिंक आहे विद्यार्थी मित्रांनो, ती याच्या ऑफिशियल साईटवर जे आहे विद्यार्थी मित्रांनो, परभणी जिल्हा मध्यवर्तीच्या ऑफिशियल साईटवर जाऊन तुम्ही तुमचं हॉल तिकीट जे आहे विद्यार्थी मित्रांनो सात ते दहा दिवसाच्या आधी डाउनलोड करू शकता. आणि याचा जे काही संपूर्ण जे सिलेबस आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याचीसुद्धा आपण इथे माहिती घेऊयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, क्लर्क आणि सबस्टाफ म्हणजे पिऊन आणि ड्रायव्हर या पदासाठी जे परीक्षा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये तुमची शंभर मार्काची एक्झाम होणार आहेत. यामध्ये बघा, तुमचा प्रत्येक विषय हा वीस मार्काचा असणार आहे. मराठी या विषयावर तुमचे एकूण वीस प्रश्न येणार आहेत. पंधरा मिनटं त्याला सेक्शनल टाईम असेल आणि ते मराठी या विषयात असेल, सम म्हणजेच भाषेमध्ये असेल. त्यानंतर इंग्रजी विषयाचे तुमचे वीस प्रश्न येतील, वीस मार्काचे, पंधरा मिनटंच त्याला वेळ भेटेल. त्यानंतर हे पंधरा मिनटं झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हा सेक्शन ऑटोमॅटिकली लॉक होऊन जाईल. तुम्हाला पुन्हा प्रश्न सोडवायची संधी मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही जेवढे काही प्रश्न असतील ते तुम्ही या पंधरा मिनिटाच्या आतच सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. आणि इतर जे तीन सब्जेक्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्यामध्ये तुमचा जनरल नॉलेज, बुद्धिमत्ता आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी हे प्रत्येकी वीस प्रश्न येतील, वीस वीस मार्काचे आणि प्रत्येकाला पंधरा पंधरा मिनिटं मिळतील. आणि रिझनिंग ॲबिलिटी जी असते विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याच्यासाठी वीस मिनिटे मिळतील, कारण रिझनिंग ॲबिलिटीला सॉल्व करायला वेळ लागतो, त्याच्यामुळे तुम्हाला इथे वीस मिनिटं देण्यात आलेले आहेत. आणि हे जे भाष पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो, हे बायलँग्वेज म्हणजेच दोन भाषेमध्ये असणार आहेत, मराठी आणि इंग्रजी या दोन विषयामध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जनरल नॉलेज या विषयावर विशेष क्लास घेण्यात येणार आहेत, तर त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. जनरल नॉलेज या विषयामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुमचे सर्व विषय जे आहेत समाविष्ट असणार आहेत, ज्यामध्ये बँकिंग आणि सहकार या विषयावर आधारित सुद्धा प्रश्न असणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त कम्प्युटर या विषयावर प्रश्न असतील, तर जे काही चालू घडामोडी असतील विद्यार्थी मित्रांनो, ते सुद्धा इथे प्रश्न विचारले जातात. I B P S परीक्षा पॅटर्न घेण्यात असल्यामुळे, I B P S exam घेण्यात असल्यामुळे जे काही I B P एसनुसार जे काही चालू घडामोडी असतात विद्यार्थी मित्रांनो, I B P S जे काही बँकेच्या परीक्षेत जे काही प्रश्न विचारतात चालू घडामोडीचे, तशाच प्रकारचे प्रश्न जे विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनल घेतली जाणार आहेत. तर त्याच्यामुळे चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तुमची जी केची संपूर्ण तयारी जर करायची असेल चांगलीच चांगली, तर त्यामुळे तुम्ही चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर संपूर्ण जे काही जी के आहेत याची तयारी करून घेतली जाणार आहेत, तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.